हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सगळे कसे आहेत? माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ काय मोठा नाही आहे किंवा कोणता असा सब्जेक्ट नाही आहे. मी कार्ड पाठवणारच आहे ग्रुपवरती, आपल्या पेजवरती, की माझ्या बचत गटातून महिलांनी एक टेंडर भरलं होतं गव्हर्मेंटच्या कॅन्टीनसाठी. ते टेंडर आणि ते टेंडर त्यांना मिळालं आहे. मी मनापासून खूप खुश आहे, कारण की ते टेंडर मिळवण्यासाठी मी खूप प्रयत्न केले होते. मी प्रयत्न केले असं नाही बोलता येतील की माझ्यासोबत सगळ्याच होत्या, पण बऱ्याचशा गोष्टी मला पण माहीत नव्हत्या. पण मी त्यांच्याबरोबर त्या गोष्टी केल्या किंवा त्यांना तेवढा धीर दिला. एक बोलतात ना की सगळ्यांना सगळ्या गोष्टी येतात, पण एक सपोर्ट सिस्टम लागते. तर मला खूप छान वाटतं आहे की आज आपण काहीतरी छान काम केलेलं आहे की त्यांना ते टेंडर मिळालं आहे आणि त्या स्वतः पण खूप खुश आहेत. 2 वर्षासाठी हे टेंडर मिळालं आहे. 15 तारखेला तिथे एक प्रोग्राम आहे, सेलिब्रेशन प्रोग्राम, की महिला ॲक्च्युली बचत गटाकडून आम्ही ते टेंडर भरलं होतं. त्याच्यामध्ये दोघी तिघीजणी त्याच्यावरती काम करणार आहेत. कारण की बचत गट कितीही लेडीजचा असेल, कंपल्सरी नाही की तेवढ्याच महिलांनी त्याच्यावरती काम केलं पाहिजे. ज्याला कामाची गरज आहे तो बिनधास्त करू शकतो आणि ज्याला काहीच करायचं नाही त्याच्यावर आपण जबरदस्ती करू शकत नाही. तर ठीक आहे, ज्याला करायचं आहे त्याच्यासाठी आपण नक्की प्रयत्न करू शकतो. तर मी त्यांच्यासाठी प्रयत्न केले आणि मला खूप छान वाटते की ते टेंडर मिळालं आम्हाला आमच्या बचत गटाच्या नावाने. आणि आज 15 तारखेपासून, या नेक्स्ट 15 तारखेपासून तिथे सकाळचा चहा, नाश्ता आणि जेवण याचं त्यांना म्हणजे मिळालं आहे. गव्हर्मेंटचं आहे, 2 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. पण ठीक आहे, सुरुवात छान झाली आणि छान त्या त्या ऑफिसवाल्यांनी पण छान सपोर्ट केला की महिला काहीतरी करतायत म्हणून त्यांच्यासाठी ती जी बोलतात ना, एक ऑपॉर्च्युनिटी मिळणं गरजेचं असतं स्वतःला प्रूफ करायचं असेल तर, आणि त्यांना मिळाले ती. सो सगळ्यांनी त्यांना <laughs> विश करा. आपल्या म्हणजे ज्या बहिणी आहेत ज्यांनी ह्या बिझनेससाठी सुरुवात केली, तर मी नक्की म्हणेन की त्यांना विश करा, कारण की छोट्या छोट्या गोष्टीतून आपण बरंच काही शिकतो. मला असं वाटतं की ही त्यांच्यासाठी फर्स्ट पायरी असेल, पहिली पायरी असेल. अजून त्यांना खूप उंच शिखरावरती जायचं आहे, पण माझ्याकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. I hope की तुम्ही पण नक्कीच शुभेच्छा द्याल. आणि अशा माझ्या कोण मैत्रिणी असतील की ज्यांना ट्राय करायचं असेल त्यांनी नक्की मेसेज करा. मी काय प्रोसेस केली, कशी केली, ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल की तुमच्या एरियावाईज तुम्ही ते करू शकता. जर तुमचा बचत गट रजिस्टर असेल, फूड लायसन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात, पॅन कार्ड वगैरे काढणं, तर तुम्ही हळूहळू प्रोसेस करा. जर तुम्हाला कसली गरज वाटलीच तर मला नक्की मेसेज करा, कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला त्या गोष्टीची इन्फॉर्मेशन नक्की देईल, जेवढी मला माहिती आहे, जेवढी मी माहिती करून घेतले. कारण की आपल्यासाठी कोण करायला बसलं नाही आहे की सरकार तुम्हाला, तुम्ही बचत गट काढलात आहे, तो टॉपिक ॲक्च्युली वेगळा जाईल, मी फक्त सांगण्यासाठीच हे केलं होतं. पण ठीक आहे, एक बोलून जाते की तुम्ही बचत गट काढलात आहे तर तुम्ही ही अपेक्षा करू नका की सरकार तुमच्यासाठी काही गोष्टी घेऊन येईल की किंवा तुमच्यापर्यंत काय पोहोचेल. तुम्हाला जर तुमच्यासाठी करायचं आहे तर ते तुम्हाला स्वतःला ट्राय केलं पाहिजे. तुम्ही बाहेर पडा, तुम्ही अशा गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा, कारण की ते योजना तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. याच्यामध्ये तुम्ही जर घरात बसून राहिलात आणि योजना तुमच्या घरापर्यंत कसं येतील अशा वाट बघत बसलात तर किती सरकार येऊन गेले तरी तुमच्यापर्यंत ते योजना पोहोचणार नाहीत. तर तुम्ही घराच्या बाहेर पडा. जे जे म्हणजे ज्यांचे मिस्टर असतील, जे आपले दादा लोकं असतील याच्यामध्ये, त्यांना पण मला एक सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या घरात ज्या बायका आहेत तुमच्या, त्यांना थोडंफार फ्रीडम द्या की बाबा तू बाहेर पड, तू चौकशी कर, तू इथे जा, तू तिथे जा. कारण की जर तुमचा सपोर्ट असेल प्रत्येक महिलेला, जसं बोलतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे जर एखादी स्त्री असते तर त्या स्त्रीच्या मागे पण पुरुषाने तसंच असणं गरजेचं आहे, जेणेकरून ती पण बाहेर पडून या सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊ शकते, स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. तर प्लीज तुम्ही पण सपोर्ट करा तुमच्या घरातल्या महिलांना, जेणेकरून त्या पण बाहेर पडून अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहेत, त्या तुम्ही तुमच्यापर्यंत घेऊ शकता. व्हिडिओ वाढवत नाही आहे, कारण की फक्त हेच तुमच्यापर्यंत सांगायचं होतं की ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि छान पद्धतीने 15 तारखेला ओपनिंग आहे. तो या सगळ्यांनी मुंबईमध्ये ओपनिंगसाठी आणि त्या ताईंना ज्या स्टार्ट करतात त्यांना खरंच आपल्या व्हिडिओद्वारे परत एकदा शुभेच्छा. So bye bye.